रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 3 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव तसेच हैद्राबाद येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 200 वाहनांमधून अंदाजे 2500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 2650 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2742 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर दिसून येत आहे. तर हैद्राबाद येथे आज 77 कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुकल साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा 2700 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला आहे. तर मित्रांनो, हैद्राबाद येथे कांद्याचे बाजारभाव कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये थोडेसे कमी झालेले दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.